सिल्लोडमध्ये. अच्छा, अजून?
बायोकोल.
कॉटन.
Cotton, perfect. Cotton म्हणजे आमच्या नाशिकमध्ये मॅडम आहेत, चायनाला कॉटन एक्सपोर्ट करतात. हा, मी ऐकून शॉक झालो. आजपर्यंत चायनाला मी एक्सपोर्ट करतो असं ऐकलेले फार रेअर लोक सापडतील की आम्ही चायनाला एक्सपोर्ट करतो, चायनाकडनं इम्पोर्ट करतो असंच ऐकतो आपण, है ना? बाहेर देशातून, ज्या ज्या देशांमधून आपण वस्तू इम्पोर्ट करतो, म्हणजे आपण इथे कन्झम्पशनसाठी वापरत असो किंवा रिसेलिंगसाठी वापरत असो, येस, या पद्धतीने हे इथे काम करतात लोक. तर आपल्याला आपलं प्रोडक्ट बाहेर देशात विकायचं आहे, पाठवायचं आहे, याचा अर्थ याच्यासाठी प्रॉपर एक सिस्टीमने करावं लागतं काम. गव्हर्नमेंटच्या निगराणीमध्ये ते काम होतं सगळं. तुम्ही ठरवलं आणि लगेच उद्यापासून एक्सपोर्ट करायला सुरुवात, हे करणं सोपं नाही, है ना? जसं इथे लोकली आपल्याला आज वाटलं हे विकू, संध्याकाळी दुसरं प्रोडक्ट, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये तशा गोष्टी घडू शकत नाही. ॲग्रिकल्चरमध्ये गेलं तर ॲग्रिकल्चर रिगार्डिंग तुम्हाला लायसन्सेस घ्यावे लागतील, त्यानुसार त्याचे नॉर्म्स तुम्हाला माहिती पाहिजे. तुमचा कस्टमर बाहेर देशात बसलाय, इथून तो तुम्ही त्याला आवाज दिला तर ऐकू जाणार आहे का? नाही. मग कसं करायची मार्केटिंग? त्याला कळेल कसं की मी इथून बनाना विकतोय? मग इथून तुमचा थॉट सुरू झाला पाहिजे की प्रोडक्ट सिलेक्शन ठीक आहे, मला गव्हर्नमेंटकडनं डेटा मिळतो, ज्या डेटाचा अभ्यास करून मला हे लक्षात येईल की कुठल्या प्रोडक्ट्सला इंटरनॅशनली किती डिमांड आहे मागच्या 30 वर्षात. ते पर्टिक्युलर बनाना असेल किंवा कॉटन असेल किंवा एनिथिंग जे प्रोडक्ट्स आहेत त्याचा डेटा अवेलेबल होतो. ह्या डेटाला अनालाइज करता येईल आपल्याला प्रत्येक वर्षी प्रत्येक प्रोडक्ट कुठल्या कंट्रीमध्ये किती क्वांटिटीमध्ये, किती टन्समध्ये, किती व्हॅल्यूमध्ये एक्सपोर्ट होतंय, याच्यावरून तुमचं प्रोडक्टची डिमांड आहे की नाही आहे किंवा मग मार्केट आपल्याला चांगलं उचलून धरेल किंवा नाही धरणार हे लक्षात येणं, याच्यासाठी तुम्ही किती स्पेंड करू शकता. आहेत तुमच्याकडे तेवढे पैसे जेवढे मार्केटिंगवर टेस्टिंगसाठी खर्च करू सर? एखाद 2 करोड रुपये गेले काय फरक पडत नाही आपल्याला. असा काही विषय असेल तर तसं सांगा, तसा मार्केट आपण बिझनेस प्लॅन बनवूया. नाही का? काय मिस्टेक केली होती माहिती त्यांनी? वॉशिंग मशीन मध्ये प्रॉब्लेम नव्हता. लँग्वेज त्यांच्याकडे जे वाचलं जातं म्हणजे उर्दू किंवा अरबी भाषा जी आहे ती अशा पद्धतीने.
म्हणजे जिथं कपडेच घेत नाहीत तिथं कपडे बनवणे.
हा,
जिथं कपडेच घेत नाहीत, घालत नाहीत लोक, तिथे कपडे बनवणे असं झालं ते.
<laughs> नाही नाही नाही, कपडे घालत नाही असं कुठला देश आहे सर? कपडे सगळीकडे.
नाही, म्हणजे एक एक्झाम्पल की जिथं वापरतच नाही तर तिथं ती गोष्ट त्यांनी बनवली.
हा, याच्याकरता हे गव्हर्नमेंट इथे करते आपल्यासाठी आणि ती फक्त एक्सपोर्टरसाठी करते, कारण आपण बाहेर देशातला पैसा आपल्या देशात आणतोय म्हणजे आपल्या देशाला फास्ट ग्रो करतोय. आपला देश पटकन ग्रो व्हावा, इथलाच पैसा इथेच फिरत राहील, त्यापेक्षा बाहेरचा पैसा जास्त आला तर आपल्या GDP वरती तो डायरेक्ट इम्पॅक्ट करणारा बिझनेस आहे. आणि येताना रुपीज नाही, डॉलर्स मागवतो आपण, इंडियन रुपीज नको. आपली करन्सी जरी इंडियन रुपीज असली तरी आपण कुठल्याही देशाला माल विकला की आपण डॉलर्स मागवतो. आता ते थोडंसं स्विच होतोय, पण काही वर्षांपासून हेच होतं की US डॉलरच स्पेसिफिकली मागवला जात होता. माहिती त्याचं कारण कोणाला?
कोणाला सांगते? आज त्यांनी असा व्यक्ती सोबत घेतलाय, त्यांना बरोबर बसवलाय, ट्रम्प, जो इतका मूर्खपणा करतोय जे पूर्ण देशाला आणि त्याच्याच पब्लिक त्याला हसते. कालपर्यंत तो मोदीचा आणि आपल्या इकॉनॉमीला डेड इकॉनॉमी म्हणत होता आणि कालचं तुम्ही स्टेटमेंट बघितलं त्याचं?
Ready to talk.
हा, रेडी टू टॉक. आता तो परत म्हणतोय. आता अरे, 4 दिवसात काय असं बदलून जातंय? काय तू सिच्युएशन, तू जगातली स्मार्टेस्ट पीपल म्हणतो आपण, पूर्ण जगाला आपण सगळ्याच गोष्टी पुरवतोय, सॉफ्टवेअर पासून सगळं काही, पूर्ण जगाला कंट्रोल करतोय, जगाचा ट्रेड कंट्रोल करतोय. वाटलं त्याला इराणवरती सँक्शन लावून टाकले, इराण, अफगाणिस्तान, तुम्ही ट्रेड करायचं नाही कोणाशी. यांचा काय संबंध एवढा लांब देशांशी? आज तुमचा बनाना जो एक्सपोर्ट होतो तो मेजॉरिटी ऑफ 80% हा इराण आणि इराकला जातो आणि त्यांच्याकडे ट्रान्झॅक्शन करायला सिस्टीमच नाही, ते कॅश द्यायला रेडी. माझा पण बनाना जातो, अफगाणिस्तानला जातो, इजिप्त, इराणला जातो. लास्ट इयरला आम्ही मोर दॅन 200 कंटेनर्स इराणला पाठवले. आता हे करताना इतका घाम फुटायचा, कारण त्यांना पैसे द्यायचेत, वस्तू पाहिजेत, पण USA sanction असल्यामुळे आणि त्यांच्याकडे कुठल्या प्रकारची पेमेंट सिस्टीम नसल्यामुळे पेमेंट ते देऊ शकत नाही ना घेऊ शकत नाही. कारण पेमेंट जो रूट केला जातो, जे ट्रान्झॅक्शन चालतं ते स्विफ्ट ट्रान्सफर होतं आणि ही सिस्टीम USची आहे. त्यांनी ठरवलं तर ते बंद. UK through route होतं ते. US, UK हे एका बाजूचे देश आणि आता जग अर्ध दोन तुकड्यात वाटलं गेलेलं ना. त्यांनी जर आपल्याला धोका दिला अमेरिकेने, कालपर्यंत गळ्यात हात टाकत होता, आज नाही म्हणतोय, कारण आपण त्याचं ऐकलं नाही की रशियाच्या सोबत तुम्ही चांगले संबंध बनवू नका म्हणून आपल्याला लांब केलं. हे आपल्या सगळ्या बिझनेसवरती इम्पॅक्ट होतोय.
हम्म.
हा हा नाही विचार करता आपण. एकदा विचार केला ना, उद्या इथे आल्यानंतर सकाळी 10 वाजता आपण भेटणार आहे, त्यावेळेस तुमच्याकडे उत्तर असेल, सर काय करावं लागेल या गोष्टीसाठी? जर 50 करोड रुपये मला पुढच्या 5 वर्षात कमवायचे तर वर्षाला किती, महिन्याला किती कमवण्या इतकं बिझनेस कोणता मोठा? तो हा बिझनेस. का हा बिझनेस? कोण बिझनेस करते इथे ऑलरेडी आहे कोणी? कसला बिझनेस आहे?
माझं कॅटल फीड आहे सर, पशु.
क्या बात, अरे मस्त.
Environmental consultancy.
Okay, great. हां, कपड्यांचा बिझनेस आहे.
कपड्यांचा बिझनेस.
क्या बात आहे, प्रत्येकाला कपडे लागतात.
फार्मास्युटिकल.
शॉप आहे तुमचं?
फार्मास्युटिकल्स.
फार्मास्युटिकल्सचा किंवा सरांच्या बिझनेसचा एरिया, सर्व्हिसेबल एरिया किती म्हणतात तुम्ही? बिझनेस आहे ना हे, या स्ट्रक्चरने काम करता ना की जर माझं हॉस्पिटल किंवा मेडिकल या एरियामध्ये आहे, ते इथून 2 किलोमीटरपर्यंत जेवढे घरं असतील तेवढ्यांना माझ्या मेडिकलपर्यंत पोहोचणं सोपं आहे. जर असं असेल तर तो तुमचा टार्गेट एरिया, सर्व्हिसेबल एरिया झाला.
बरोबर. तुम्ही असे 10 मेडिकल केले, सर्व्हिसेबल एरिया वाढवला, फ्रँचायझी दिल्या आहे ना, अपोलो वगैरे भरपूर आहे. ते काय करतात, एका व्यक्तीने असं बसून काहीतरी डोकं लावलं, 50 करोड कसे येतील? मग एका दुकानातून जर महिन्याला म्हणजे वर्षाला जर 50 लाखाचं माझं होतंय तर अशी किती दुकानं लागतील आणि एवढंच जर माझं टार्गेट आहे, मग मी काय करेल, मी प्रत्येक दुकानात नाही बसू शकत, मग मी माझ्यासारखी रेप्लिका बनवतो आणि त्यांना त्या दुकानावरती बसवतो, पार्टनर बनवतो, घे मीच सप्लाय करतो, अमृतुल्य, तू फक्त चहा उकळव, पत्ती पण माझीच, हा फर्निचर मीच देईल तुला, ती सगळ्यांची कॉस्ट लावून ही फ्रँचायझी घ्यायची.
हे दूध पण माझं.
आलं लक्षात? मग हे लोक काय करताय, मल्टिप्लाय करताय है ना, एकच बिझनेसला मल्टिप्लाय केलं, फ्रँचायझी मोडमध्ये नेला, मग त्यांचा सर्व्हिसेबल एरिया वाढवला आणि मग जास्त पैसे यायला लागले, मग करोड आकडे काही छोटे झाले. आता आता वर्षाला सहज टच झालाय. आता इथून पुढे अजून मोठं व्हायचं ना, मग सी फेस बंगलो पाहिजे आपला इकडे कुठं, हा अजून काय करावं लागेल? मग एक काम करतो ना, माझं मेडिकल होतं, हा
इंटरनॅशनल.
नॅशनल सोडून इंटरनॅशनल आपला एरिया वाढवावा.
एरिया वाढवावा लागेल. येस, मुद्दा तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. हळूहळू मी त्याला बिगर करतोय, तुम्हाला तो आकडे लक्षात येत जातील.
स्प्रेड करा.
अरे हे तर असं आहे, मी नुसतं स्टेट महाराष्ट्रात टार्गेट केलं तरी एवढे पैसे, जेव्हा मी इंडियात टार्गेट केलं तर केवढे पैसे, आणि जर मी एका देशाला टार्गेट केलं तर केवढे पैसे. बरोबर. मग एक्सपोर्टचा बिझनेस म्हणजे काय, आपली केळी आपण त्या देशाला विकणं, त्या देशाला विकणं, पर्टिक्युलर तो जो इम्पोर्टर आहे त्याला नाही, तो घेऊन त्या देशात स्प्रेड करणार आहे, मग त्याची डिमांड किती असेल, काय किती, 5-50 किलो, 100 किलो नाही, टन मध्ये. हा, मग त्याने ट्रायल ऑर्डर जरी म्हटली ना तरी एक कंटेनर घ्यावं लागेल. एक कंटेनरची मॅक्सिमम कॅपॅसिटी किती, 29,000 किलो. 29,000 किलो विकायला किती दिवस लागतात सर? आहे आहे फरक लोकल बिझनेस आणि एक्सपोर्टमध्ये. मग मेहनत आहे ना याच्यामध्ये, असं नाही की सोपं आहे, कोणी उठलं आणि लगेच एक्सपोर्टर झाला असं नाही होणार. या 4 दिवसाचं काम हे कोर्स केला आणि तुम्ही एक्सपोर्टर झाले नाही होणार. काय 4 दिवसाचा कोर्स केला आणि एक्सपोर्टर झाले असं होत नाही. याच्यामध्ये फक्त प्रोसेस कळेल, एक्सपोर्ट कसं केलं जातं, काय लायसन्सेस लागतात, काय डॉक्युमेंटेशन लागतं, किती डिमांड आहे मार्केटमध्ये, ते पोचू कसं, कस्टमर शोधू कसं, कस्टमर सोबत बोलू कसं. नाही येत सर इंग्लिश, मग काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर काही सोल्युशन आहे का? मग माझ्या व्यतिरिक्त 10 लोक आहेत अजून, ते तुम्हाला ट्रेन करतील कम्युनिकेशनसाठी, मेल कसा लिहायचा त्याच्यासाठी सेपरेट 3-3 तासाचे लेक्चर आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर लॉजिस्टिकचे एक्सपर्ट येतील, कस्टम्सचे एक्सपर्ट येतील, त्यांचे रूल्स रेग्युलेशन. अजून एक्झिम बँकेचे येतील, लोकल बँकेचे पण येतील जे विदिन इंडिया असतात. फायनान्स कसा प्रोव्हाइड होईल आपल्याला, सगळ्या स्कीम्स तुम्हाला. गव्हर्नमेंट स्कीमसाठी जे कन्सल्टंट आहेत आपल्याकडे. मार्केटिंग कशी करू, मग डिजिटल मार्केटिंग एक पार्ट आला, मग ते पण शिकवलं जाईल.